नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एकदा आपल्या गावच्या व्हिडिओमध्ये. तर गावाकडे संध्याकाळचं वातावरण एकदम छान असं मस्त वातावरण झालेलं आहे पा. आणि संध्याकाळचा जनावरांना चारा वगैरे टाकायचं काम चालू आहे. कोंबड्यांना दाणं वगैरे टाकलेले आहेत आणि एकदम सुंदर असं आता पावसामुळे सगळीकडे हिरवगार झाले ना, खूप छान दिसते. तर चला गावाकडचा व्हिडिओ पहा, एन्जॉय करा मस्त.
ओपायचे म्हणा आम्हाला.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब पण करा.
य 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 य. कोंबड्यांना दाणं टाकलं तर कोंबड्या येते नाही. आता जम पण कोंबड्या फुगल्या खाऊन.
काय चाललं?
हे काही ना दाणं टाकले ना, हे दोन चारच खात्यात इथं. य य य य. शेतकऱ्याचं कसं असतंय, सगळं लागत्यात, जनावरं लागत्यात, कोंबड्या लागत्यात, पिल्लं लागत्यात कोंबडीची, भांडणं लागत्यात कोंबड्यांची लई. बगळमानी पिल्लं झाल्यात. ए बाबू
काय करते झाड? झाडावर काय आलं चढले?
नीट टाक ना. त्या बघ तिचा तोंड नाही पुरत, नीट टाक बाळा.
ते गायला थोडं टाक मोडून.
त्या गायला उलसक टाक.
नाही
ए कोयत्याने नको बाळा,
नाही होय. तेवढं हा तेवढं टाक, तेवढं टाक, आता तोडू नको.
मोरडे बाजल मोरडे बाजल. हा ते टाकून तशीच खाती ती. पोरं आता हाताखाली आल्या तर आता काय कामाची गरज नाही कोणाला सांगायची.
बाबू बाजार लागे.
तशीच खात्या चांगली.
झालं त्याचं.